अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या भारताला पडलेला प्रश्न म्हणजे महायुतीने मिळवलेला महाविजय. तर हा विजय महायुतीने कसा मिळवला हे आज आपण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुबोध रमेश सुतकर. महायुतीच्या यशाची 12 कारणे. त्याच्या आधी आपण महाविकास आघाडीकडून काय चुका झाल्या आणि त्यांच्या पराभवाची कारणे कोणती होती ही लक्षात घेऊयात. पहिलं कारण असं म्हणता येईल, जी यंत्रणा ग्राउंड लेवलवर जाऊन प्रत्यक्ष काम करते त्या संपूर्ण यंत्रणेचा अभाव या ठिकाणी जाणवला. दुसरं कारण असं म्हणता येईल, प्रचाराचे स्थानिक प्रभावी मुद्दे नीट व्यवस्थितपणे मांडले गेलेले नाहीत. लोकसभेचे मुद्दे हे वेगळे होते. तिसरं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेला यशस्वी काउंटर त्यांना करता आला नाही. चौथं कारण, मुख्यमंत्री पदासाठी विनाकारण रस्सीखेच करण्यात आली. सहावं कारण, जागा वाटपात परस्परांवर झालेल्या कुरघोड्या व त्यामध्ये नाराज झालेले कार्यकर्ते आणि त्याच्यामधील वाया गेलेला वेळ. सातवं कारण, तीनही प्रमुख पक्षातील स्थानिक कार्यकर्ते यांनी मित्रपक्षाचा प्रचार करण्यात दाखवलेली नीरसता. आठवं कारण, पक्षातील प्रमुख व राष्ट्रीय नेत्यांच्या सभेचा अभाव, म्हणजे राहुल गांधींच्या जेवढ्या सभा होणे अपेक्षित होतं तेवढ्या सभा झालेल्या नाहीयेत. नववं कारण असं म्हणता येईल, प्रत्येक इंडिव्हिज्युअल म्हणजे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यात आलेलं अपयश. दहावं कारण म्हणजे स्थानिक मुद्दे यांच्यापेक्षा पूर्वीच्या जुन्या मुद्द्यांवर दिलेला भर. 11वं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे असं म्हणता येईल, RSS सारखी सक्षम कार्यकर्त्यांची सूक्ष्म नियोजन करणारी यंत्रणा, त्यांचं नियोजन व कार्यवाही करणारी प्रत्यक्ष प्रमुख यंत्रणा नसणे. हे 11 कारणे महाविकास आघाडीच्या अपयशाची अशी प्रमुख कारणे आहेत. त्याच्यामुळं सपशेल अपयश महायुतीला या विधानसभेमध्ये दिसून आलं. महायुतीनं भूतो न भविष्यती असं घवघवीत यश या विधानसभेत संपादन केलंय. मग या यशामागची कारणं पण आपण समजून घेऊयात. पहिलं कारण असं असू शकेल, महिला मतदारांना आकर्षित करण्यात महायुती ही यशस्वी झाली. दुसरं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेची यशस्वी अंमलबजावणी व आगाऊ दिलेले हप्ते हे यशामागचं प्रमुख कारण असेल. तिसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी अनावश्यक रस्सीखेच केलेली दिसून आलेली नाही. चौथं कारण म्हणजे जागा वाटपासाठी परस्परांवर कुरघोड्या केलेल्या दिसून आल्या नाहीत. पाचवं कारण म्हणजे पक्षातील बंडखोरांना यशस्वीपणे थंड करण्यात आलं. सहावं कारण म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत चिन्ह तसेच शिवसेना पक्षाचे अधिकृत चिन्ह व जुनीचीच पूर्वीची यंत्रणा यांमुळे मतदारांचा विश्वास संपादन करण्यात महायुती यशस्वी ठरली. सातवं कारण म्हणजे प्रत्येक जनमानसात वैयक्तिक मतदारापर्यंत प्रचार यंत्रणा अगदी यशस्वी व प्रभावीपणे पोहोचवण्यात आली. आठवं कारण म्हणजे तीनही पक्षातील नव्या पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करून त्यांची पक्षबांधणी मजबूत त्यांनी करून घेतली. नववं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे RSS सारख्या यंत्रणेचे सूक्ष्म नियोजन त्यांच्या कार्यकर्त्यांनी ग्राउंडवर जाऊन केलेलं काम उमेदवारांचा प्रचार व प्रसार हे या यशामागचं मुख्य कारण आपल्याला म्हणता येईल. दहावं कारण म्हणजे OBC व मागासवर्गीय मतदारांना आकर्षित करण्यात महायुतीला आलेलं यश. 11वं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर यशस्वीपणे हँडल व टॅकल केलेले एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व. या सर्व कारणामुळे महायुतीला हे महायश मिळू शकलं. काही जाणकारांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये जे काही विधानसभा निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये वापरले जाणारे EVM machines हे गुजरातमधून आणलेले होते. आतापर्यंत हाती आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्रातील काही बूथवर झालेलं प्रत्यक्ष मतदान व EVM मशीनवरील रेकॉर्ड झालेलं मतदान यांच्यामध्ये तफावत आढळून आली आहे. महायुतीचे तब्बल 235 आमदार निवडून आलेत. महाविकास आघाडीचे 50 तर इतर मिळून 3 आमदार निवडून आले. हे होते महायुतीच्या विजयाचे महाफॅक्टर्स. असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यात येतील. त्यासाठी ट्यून इन राहा, सोबत राहा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. नमस्कार.